कल्पना करा, तुमच्या एका उडीने तुमचं आयुष्य बदलतं, एका गोलने तुमच्या कुटुंबाला हक्काचं छत मिळतं. स्वप्न वाटतंय, पण हे स्वप्न नाही, ही आहे दक्षिण भारताची गोष्ट. केरळने खेळ आणि खेळाडूंना सन्मानित करण्याच्या बाबतीत एक नवीन सुवर्ण अध्याय लिहिला आहे. आज आपण दक्षिण भारताच्या याच प्रेरणादायी कथेकडे वळणार आहोत, जी संपूर्ण देशासाठी एक नवा आदर्श ठरत आहे. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. केरळ सरकारने शालेय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी मुख्यमंत्री सुवर्ण कप म्हणजे सीएम गोल्ड कप ही एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना सादर केली आहे. पण नुसते कप आणि मेडल्स नाही, या योजनेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे पन्नास विजेत्या विद्यार्थ्यांसाठी केरळ सरकारने स्वतः घरे बांधून दिली आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, केरळ सरकार केवळ खेळावर नाही तर खेळाडूंच्या सुरक्षित भविष्यावर गुंतवणूक करत आहे. दारिद्र्य आणि सुविधांचा अभाव यामुळे अनेक प्रतिभावान खेळाडू आपलं स्वप्न अर्धवट सोडतात. पण आता केरळच्या या पन्नास भाग्यवान विद्यार्थ्यांच्या कुटुंबाला हक्काचं आणि सुरक्षित घर मिळालं आहे. हा एक असा सन्मान आहे जो खेळाडूला मैदानात आणि मैदानाच्या बाहेरही आत्मविश्वास देतो. हे पाऊल किती दूरगामी आहे याचा विचार करा. खेळात यश मिळवा आणि तुमच्या कुटुंबाला स्थिरता आणि सुरक्षितता मिळेल. ही योजना खेळाडूच्या घामाला मिळालेला सर्वात मोठा आणि मूर्त सन्मान आहे. केरळ सरकारने सिद्ध केले आहे की त्यांच्यासाठी खेळाडू हे राष्ट्राचे भावी शिल्पकार आहेत. या निर्णयाचे दोन महत्त्वाचे परिणाम आहेत जे केवळ केरळपुरते मर्यादित नाही. एक, प्रतिभेचे स्थलांतर थांबवले. आर्थिक ताणामुळे अनेक गरीब पालक आपल्या मुलांना खेळ सोडून नोकरी करायला लावतात. जेव्हा घर मिळते तेव्हा पालकांची ती सर्वात मोठी चिंता दूर होते. आता खेळाडूंना माहीत आहे की खेळात करिअर आहे आणि कुटुंबाचा सांभाळ करण्याची ताकदही. त्यामुळे खेळाडू पूर्णपणे आपल्या खेळावर लक्ष केंद्रित करू शकतो. मग स्पर्धेचा दर्जा उंचावला. जेव्हा बक्षीस एक पदक नव्हे तर एक हक्काचं घर असतं, तेव्हा शालेय स्तरावरील स्पर्धेचा दर्जा आपोआप उंचावतो. स्पर्धेची तीव्रता वाढते, अधिक मुलं यात सहभागी होतात आणि त्यातूनच उत्कृष्ट राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार होतात. केरळने देशाला एक प्रकाशवाटा दाखवली आहे. आता देशातील इतर राज्यांनी, मग ते महाराष्ट्र असो, उत्तर प्रदेश असो, हरियाणा असो किंवा पश्चिम बंगाल, या सर्व राज्यांनी केरळचा हा आदर्श स्वीकारण्याची गरज आली आहे. देशातील इतर सरकारांना यातून आवाहन सुद्धा मिळाले आहे. सर्वप्रथम फक्त घोषणा किंवा तात्पुरती बक्षिसं न देता खेळाडूंसाठी मूर्त आणि स्थायी स्वरूपाची मदत जाहीर करा.
राष्ट्रीय खेळ उत्थान गृह योजना म्हणजेच National Sports Upliftment Housing Scheme सारखी योजना सर्व राज्यांनी सुरू करावी. प्रत्येक राज्यातील ग्रामीण किंवा गरीब भागातील गुणवान खेळाडूंसाठी वार्षिक पन्नास ते शंभर घरे बांधण्याची योजना असावी. त्यानंतर प्रोत्साहनाचा नवा मापदंड. घरासोबतच उत्कृष्ट खेळाडूंसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये विशेष कोटा आणि त्यांच्या प्रशिक्षणासाठी मासिक शिष्यवृत्ती सुरू करावी. मग ग्रामीण प्रतिभेला आधार द्यावा. आपल्या देशाची खरी प्रतिभा शहरांमध्ये नव्हे, तर ग्रामीण भागातील मैदानात लपलेली आहे. या प्रतिभेला आर्थिक आणि सामाजिक आधार मिळाल्यास भारत लवकरच जगातील स्पोर्ट्स सुपर पॉवर म्हणून उभा राहील. केरळने टाकलेलं हे पाऊल एकट्या राज्याचं पाऊल नसून हे भारताच्या क्रीडा क्रांतीचं पहिलं पाऊल असावं, हीच अपेक्षा आहे. केरळ सरकारने हे सिद्ध केलं आहे की खेळ हा केवळ छंद नाही, तर एक भविष्य घडवणारी संधी आहे. इतर राज्यांनीही हा आदर्श घेऊन आपल्या खेळाडूंना मी तुझ्या पाठीशी आहे हा विश्वास देण्याची गरज आहे. कारण जेव्हा खेळाडू सुरक्षित असतो तेव्हा तो देशासाठी सुवर्ण पदक आणू शकतो. घर ते मैदान आणि मैदान ते जागतिक दर्जा हा प्रवास भारतातील प्रत्येक खेळाडूसाठी सुखकर व्हावा, हीच आमची अपेक्षा. बाकी तुमचे काय मत या पूर्ण योजनेवर? आम्हाला तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.